उभा घे. तर आता आपण आज स्क्रॅचपासून पिझ्झा बनवतोय, म्हणजे आपण डोपासून सगळी स्टार्ट केली आहे. तर डोची पण क्लिप मी ॲड करते. आता मी इथं व्हेजिटेबल्स कट करून घेते पिझ्झासाठी. आता डो आपण लावून ठेवला आहे, तो डो एक 15 मिनटं रेस्ट करून द्यायचा. ज्या व्हेजिटेबल्स आवडत असतील ना त्या व्हेजिटेबल्स घाला तुम्ही, किंवा मग तुम्हाला पनीर आवडत असेल पनीर घाला. परत टोफू वगैरे आता आपण काय एवढं यूज नाही करत, पण जे करत असतील त्यांनी टोफू वगैरे पण तुम्ही घालू शकता. पनीरला आता मी काय पनीर वगैरे नाही घालणार आहे, मी व्हेजिटेबल्सचा पिझ्झा करणार आहे, कारण पनीरचा पिझ्झा खूप हेवी होतो. मग त्याला मॅरिनेट करायचं नॉर्मल आपलं थोडंसं oregano, chilli flakes, red chilli powder आणि सॉल्ट टाकून आणि फ्राय करून घ्यायचं पनीर आणि त्या पिझ्झावर घालायचं. मी तुम्हाला आता पुढं दाखवणारच आहे की पूर्ण म्हणजे लास्टपर्यंत पिझ्झाची रेसिपी. जरा वेगळं काहीतरी आहे म्हणून म्हटलं आजची रेसिपी तुमच्यासोबत पण शेअर करावी. आमचं खूप दिवस झालं चाललं आहे, आम्ही मार्टमधून आणलेलं मोझरेला चीज, मग आमचं ते खूप दिवस झालं चाललं आहे की पिझ्झा बनवूया पिझ्झा बनवूया. मग शेवट फायनली आज त्या पिझ्झाला मुहूर्त लागला आहे. डो आता आपला एवढा राईस झाला आहे. आता आपण एकदा परत त्याला नीट करून घेऊया. तोपर्यंत आपण आता इथं पिझ्झा सॉसची प्रिपरेशन करून घेऊया. मी बाहेरचा पिझ्झा सॉस वापरत नाही, मी घरातच बनवते. आता इथं मी हाफ टोमॅटो घेतला आहे, तो मी कट करून घेते. हाफ टोमॅटो घेतला आहे, मिक्सरमध्ये टाकून घ्यायचा. 2 लसणाच्या पाकळ्या यात ॲड करायच्या. त्यानंतर आपल्याला लागणार आहे तो म्हणजे कांदा. त्यानंतर आपण त्यात ॲड करूया सॉल्ट. तुमच्या चवीनुसार सॉल्ट ॲड करायचं, कारण आपण परत चीज वगैरे पण ॲड करतो ना, सॉस चीज, त्यामध्ये थोडं होतं मग बॅलन्स. आपण आता यात ॲड करूया रेड चिली पावडर. तुम्हाला किती स्पायसी पाहिजे त्याच्यावर तुम्ही ॲड करू शकता. आणि दुसरी गोष्ट, जर तुमच्याकडं सुकलेल्या मिरच्या असतील ना, आता आपण हे बारीक करून घेऊया. तेल टाकून हे आपल्याला शिजवून घ्यायचं, म्हणजे लावायचं ना, बेस आधी शिजवून घ्यावा लागेल. तर आपण ह्याला आधी थोडं ऑइल लावून घेऊयात.
माझ्याकडे अवन आहे म्हणून मी अवनमध्ये पिझ्झा करते. अवनमध्ये 30 ते 35 मिनटं लागतात. जर तुमच्याकडे अवन नसेल तर मी तुम्हाला इझी एक हे सांगते की आपली नॉर्मल कढई असते ना, कढई घ्यायची किंवा मग तुम्ही छोटा कुकर असतो तो घेऊ शकता आणि त्यात खाली मोठं मीठ टाकायचं. मोठं मीठ टाकून आपलं जे आपण भाताचा डब्बा ठेवतो ते जे स्टँड असतं त्याच्यावरती एक ताटली ठेवायची आणि त्या ताटलीवर आपला डो लावून शिजवायला ठेवायचा. आधी डो शिजवून घ्यायचा, एक 15 मिनटं डो शिजवून घ्यायचा लो फ्लेमवरती आणि झाकण ठेवून. त्यानंतर मग तो डो बाहेर काढायचा. मग ते नॉर्मली मीडियम शिजलेलं असतं. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला मग पिझ्झा सॉस लावून सगळ्या व्हेजिटेबल्स लावून जे काही तुम्हाला ॲड करायचं आहे ते ॲड करायचं आणि पुन्हा त्या स्टीमरमध्ये आपला पिझ्झा ठेवून द्यायचा. एक 15 ते 17 मिनिटामध्ये पिझ्झा रेडी होतो. आणि ओव्हनला केलं तरी तसंच करायचं आहे की पहिल्यांदा डो असेंबल करून घ्यायचा, डो एक 10 ते 12 मिनटं शिजवून घ्यायचा. त्यानंतर तो डो बाहेर काढायचा, शिजलाय का नाही चेक करायचं. मीडियम शिजलेला असावा डो. मीडियम शिजलेला डो आपल्याला कळतो, चमचा घालून बघायचा. जर त्या चमच्याला डो नाही चिटकला तर तो मीडियम शिजलाय. त्यानंतर त्याच्यावर पिझ्झा सॉस वगैरे लावून सगळ्या व्हेजिटेबल्स टॉपिंग ॲड करायचे आणि पिझ्झा ओव्हनला ठेवून द्यायचा. त्यानंतर दोन्ही साईडनी पिझ्झा 20 ते 22 मिनटं शिजून द्यायचा. मी ते तुम्हाला आता पुढे दाखवतेच, पण जर ओव्हन नसेल तर त्याला काय पर्याय म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं की तुम्ही असं पण करू शकता आणि छान होतो पिझ्झा. मी तसा पण पिझ्झा तुम्हाला एकदा करून नक्की दाखवेन. आता भूक लागली म्हणून, नाहीतर मी तुम्हाला आत्ता दाखवला असता तर मी तसं कढईमध्ये किंवा कुकरमधला पण पिझ्झा तुम्हाला नक्की करून दाखवेन. मला तसं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ती रेसिपी बघायला आवडेल का. हा जो डो आपण या ट्रेवरती लावून घेतलाय तर पहिल्यांदा हा शिजवून घ्यायचा, ह्याच्यावर काहीच ॲड नाही करायचं, कारण कसं होतं व्हेजिटेबल्स पटकन शिजतात आणि चीज पण पटकन मेल्ट होतं, पण हा मैद्याचा डो असल्यामुळे शिजायला थोडा वेळ लागतो. मग एक जर तुम्ही कढईत किंवा कुकरमध्ये करत असाल तर 20 मिनिटं लो फ्लेमवरती झाकण ठेवून शिजून द्यायचा आणि जर तुम्ही ओव्हनला करत असाल तर एक 15 मिनिटं इनफ आहेत शिजायला. बघा आता इथं आपला पिझ्झाचा बेस जो आहे तो चांगला ब्राऊन झालाय, म्हणजे थोडक्यात अर्धा शिजलाय. आता आपण व्हेजिटेबल्स वगैरे ॲड करून पूर्ण शिजवून घ्यायचा.
तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा.
तर तुम्ही चीज स्प्रेड पण ॲड करू शकता. मी इथं मेयोनेज ॲड करते. कॉर्न वगैरे तुम्हाला जे जे आवडते ते तुम्ही सगळ्या कांदा आणि शिमला मिरची ॲड केली आहे, मग मी इथं जास्त चीज ॲड केलं आहे. तुम्हाला जर जास्त आवडत नसेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार चीज ॲड करू शकता इथं, जेवढं तुम्हाला हवं आहे. त्यानंतर माझ्याकडे इथं ना प्रोसेस चीज पण आहे, तर मी थोडंसं प्रोसेस चीज ॲड केलं आहे, त्यांना अजून जरा छान चीज टेस्ट येईल पिझ्झाला म्हणून. आता आपण आपला पिझ्झा ओव्हनला टाकू.
तर इथं आपला पिझ्झा बघा किती छान तयार झाला आहे, एकदम छान क्रिस्पी झाला आहे. साईडने तुम्हाला इथं ब्राऊन ब्राऊन दिसत असेल, चीज छान मेल्ट झालाय.
बाहेर इथं पिझ्झाची वाट बघायला ऑलरेडी तयार आहे. गाव बसा नाही की आ गए मागने वाले. डोला केला ना सेम तसं करायचं, फोर्कने असे होल. इथं आता आपण मस्तपैकी याच्यावरती प्रोसेस चीज खिसून घेतलंय. तुम्हाला जेवढं आवडतं, जसं चीज आवडतं, नसेल आवडत तुम्हाला, जर चीज नसेल आवडत तर तुम्ही नाही ॲड केलं ना तरी सेम टेस्ट येणार आहे. आता आम्हाला आवडतं पण आईला मोझरेला चीज नाही आवडत, म्हणून मग मी यात प्रोसेस चीज ॲड केलं आहे. तुम्हाला मोझरेला आवडत असेल तर तुम्ही मोझरेला चीज पण ॲड करू शकता.
आता हे आपण असं फोल्ड करून घ्यायचं. असं त्याला छानपैकी शेप देऊन घ्यायचा, फार पातळ नाही करायचं, फक्त साईड्स छान त्याच्या पॅक करून घ्यायच्या, म्हणजे त्यातलं आतलं जे काय आहे ते बाहेर येणार नाही. तर तुम्ही गार्लिकची क्वांटिटी कमी करू शकता आणि मी जे हे वरती गार्लिक लावते ना, तर तुम्ही हे स्किप करून लावा वरती, जर तुम्हाला गार्लिक जास्त प्रमाणात आवडत नसेल तर. आणि त्यात ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स मिक्स करा फक्त, म्हणजे अगदी तुम्हाला असं नुसता डो खाल्ल्यासारखं लागणार नाही. ब्रेड मी ओव्हनमध्ये टाकते. तर आपला गार्लिक ब्रेड तयार आहे. आहे की नाही सेम Dominos सारखा गार्लिक ब्रेड, ज्याला तुम्ही डबल पैसे घालवता Dominosमध्ये, त्याच्या निम्म्या खर्चात हा गार्लिक ब्रेड तुम्ही घरी तयार करून बघू शकता. आणि ह्याची टेस्ट पण अगदी अप्रतिम आहे, ह्याची मी तुम्हाला पूर्ण गॅरंटी देते. तर आजचा व्हिडिओ आपला तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कळवा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर
बघा, लास्टला मी आईचा आणि माझ्या बहिणीकडून रिव्ह्यू घेतला, तर त्यांना तर आपला पिझ्झा आणि गार्लिक ब्रेड खूप आवडला. म्हणजे आपली आजची रेसिपी तर नक्की सक्सेसफुल झाली. आता तुम्ही मला रिव्ह्यू द्या की आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा vlog तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला नक्की सांगा. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. बाय.